नमस्कार मित्र हो, जसं का आपल्याला माहितीच आहे की आपण English ग्रामर आणि basic english speaking ची एक सिरीज चालू केलेली आहे, ज्याचे काही व्हिडिओ मी यूट्यूबवरती अपलोड करणार आहे. हा दुसरा व्हिडिओ आहे. आदल्या व्हिडिओमध्ये आपण बेसिक एबीसीडी वगैरे, कॉन्सोनंट काय असतं, वॉवेल्स काय असतं आणि English ही दोन प्रकारे लिहिली जाते आणि एक नियम बघितला. तर जसं का आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे का English ही दोन प्रकारे लिहिली जाते, स्मॉल लेटरमध्ये आणि कॅपिटल लेटरमध्ये. जनरली व्यवहारिक English ही कधी आपण स्मॉल लेटरमध्येच लिहितो, फक्त काही वेळेला आपल्याला कॅपिटल लेटरचा उपयोग करावा लागतो. आता तो कसा करावा लागतो, त्याचे काय नियम आहे, आपण इथे थोडक्यात बघूया. वाक्याची जेव्हाही सुरुवात करत असतो आपण त्यावेळेस पहिल्या शब्दाचा पहिला अक्षर हे कधी कॅपिटल लेटरमध्येच लिहिलं जातं. त्यानंतर फुल स्टॉप नंतर जेही वाक्य सुरू होतं, सुरू होणाऱ्या वाक्याचा पहिल्या शब्दाचा पहिला अक्षर कधी कॅपिटल लेटरमध्येच लिहिलं जातं, जसं काही इथे आपण बघत आहोत. त्यानंतर ज्यावेळेस आपण पॅरेग्राफ देतो, तर पॅरेग्राफ नंतर जे वाक्य सुरुवात होतं त्या सुरुवातीच्या वाक्याचा पहिला जो शब्द असतो, जसं काही इथे माय दिसत आहे, तर एम हा कॅपिटल लेटरमध्ये घ्यावा लागतो. आता काही नावांचे इनिशियल असतात, ते इनिशियल जसं काही इथे एम ए पाटील तुम्हाला दिसत आहे, जसं का मनोज अशोक पाटील मध्ये, हे कधी कॅपिटल लेटरमध्येच लिहिलं जातं, असं स्मॉल लेटरमध्ये लिहिलेलं कधीही ग्रॅमॅटिकली चुकीचं असतं. काही पदं असतात, जसं काही इथे तुम्हाला एम एल ए किंवा मग डीएम, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट इथे लिहिलेलं नाहीये, परंतु मी जस्ट तुम्हाला ओरली सांगत आहे, इथे एम एल ए लिहिलेलं आहे. एम एल एचा अर्थ होतो मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली, म्हणजे विधानसभेचे सदस्य, किंवा आपण साध्या भाषेत म्हटलं तर आमदार. तर हे यांना आपण जे शॉर्ट फॉर्म असतात ना, जसे शॉर्टमध्ये लिहिलं जातं त्याला इंग्लिशमध्ये ॲब्रिव्हिएशन असं म्हणतात. ते कधी कॅपिटल लेटरमध्येच लिहिले जातात, असं स्मॉल लेटरमध्ये लिहिले जात नाही. त्यानंतर I I हा शब्द ज्या वेळेस मी म्हणून त्याचा उपयोग होत असेल, म्हणजे एखादा कर्ता वगैरे किंवा वाक्यात त्याचा मी असा उपयोग झालेला असेल, तर तो कधीही कॅपिटल लेटरमध्येच असतो. त्यानंतर शहरांची नावे, जसं का जळगाव, पुणे, मुंबई, हे कॅपिटल लेटरमध्येच लिहिले जातात. त्यानंतर पर्वत, हिमालय, एव्हरेस्ट हे सुद्धा कॅपिटल लेटरमध्येच लिहिले जातात. पर्सनल नाव नसतात, जसं का आपली माणसांची नावे, तर हे सुद्धा कॅपिटल लेटरमध्येच लिहिले जातात, त्यांना कधीही स्मॉल लेटरने सुरुवात करत नाही. नद्यांची नावे, आपले देव जे आहेत, देव हे कधीही स्मॉल लेटरमध्ये लिहिले जात नाही, कॅपिटल लेटरमध्येच लिहिले जातात, जसं का राम, गॉड वगैरे. त्यानंतर धर्मग्रंथ आहेत, कुठल्याही धर्माचे असोत, बायबल, कुराण, भगवद्गीता हे सर्व कॅपिटल लेटरमध्येच लिहिले जातात. त्यानंतर पुस्तकांची नावे, चित्रपटांचे टायटल्स, कविता हे जे काही असते हे सर्व कॅपिटल लेटरमध्येच लिहिले जातात. त्यानंतर आपले वार, महिने हे सुद्धा कॅपिटल लेटरमध्येच लिहिले जातात. त्यानंतर काही विशेष दिवस असतात जसं का दीपावली, क्रिसमस, हे सुद्धा कॅपिटल लेटरमध्येच लिहिले जातात. जनरली आपला एवढाच जास्तीत जास्त उपयोग होतो, त्यामुळे एवढं भरपूर आहे आपल्यासाठी. एखादा दुसरा नियम राहिला असेल तर मी बघतो, परंतु शक्यतो एवढे सर्व नियम मी यात कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपण मूळ आपल्या ग्रामरकडे येऊया. मी सुरुवात आधी मराठीपासून तुम्हाला थोडक्यात समजवतो, जेणेकरून तुम्हाला समजण्यास सोपं जाईल. तर हे जे वरती तुम्हाला अ, आ, इ दिसत आहेत हे सर्व मराठीतले स्वर आहेत आणि हे जे दोन लाल अक्षरामध्ये अम आणि आहा हे स्वरादी आहेत. आता याच्याविषयी मी तुम्हाला पूर्ण एक्सप्लेन करून काही सांगत नाही, कारण हे मराठी ग्रामर आहे. आपल्याला फक्त रिलेट करायचं आहे का मराठी ग्रामर आणि English ग्रामर मध्ये इथे काय संबंध आहे, किंवा मराठीतनं समजवलं तर इंग्लिशमध्ये थोडं सोपं जाईल म्हणून या, या उद्देशाने मी फक्त इथे मराठीतले शब्द घेतलेले आहेत. इथे प्रत्येक जे काही व्यंजन आहे या व्यंजनाचा पाय मोडलेला आहे, त्याला व्यंजनच म्हणतात. जोपर्यंत यात स्वर मिक्स होत नाही तोपर्यंत ते व्यंजन असते. इथून क, ख, ग, घ हे तुम्हाला दिसत आहे, असं स्लॅन्टिंग लाईन सारखं एक दिसत आहे, याचा पाय मोडलेला आहे. तर हे अजून व्यंजन आहेत. आता इथे तुम्ही खाली बघा, पाय मोडलेला क प्लस अ, त्यावेळेस ते एक अक्षर तयार झालं. इथे क, पाय मोडलेला क प्लस आ, त्यानंतर का हे अक्षर तयार झालं. तर असे ज्या वेळेस हे व्यंजन आहेत ह्या व्यंजनामध्ये स्वर मिक्स होतो त्यावेळेस ते एक अक्षर तयार होते. तसंच इंग्लिशचं पण असतं. हे फक्त मी तुम्हाला उदाहरणार्थ याच्यासाठी दाखवलेलं आहे. तुम्ही आता स्क्रीनशॉट घेऊ शकता जेणेकरून तुम्हाला समजण्यास सोपं जाईल. तर एखादा स्वर ज्या वेळेस मिक्स होतो एखाद्या व्यंजनामध्ये त्यावेळेस त्याचं अक्षर तयार होतं. आता मी इथे तुम्हाला थोडक्यात क, ख, ग, घ हे सर्व जे व्यंजन आहेत त्याला English मधून आपल्याला कुठला शब्द येतो, क साठी कुठला येतो, ख साठी कुठला येतो, ग साठी कुठला येतो, असा एक डायग्राम तयार केलेला आहे. इथे तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा जेणेकरून तुम्हाला याचा अभ्यास करायला सोपा जाईल. मी जर सर्व लेटर टू लेटर शिकवायचा प्रयत्न केला तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मग एवढा व्हिडिओ कोणी जनरली बघत नाही, त्यामुळे मी फक्त इथे शॉर्ट फॉर्म म्हणजे शॉर्टकटमध्ये तुम्हाला सांगत आहे, परंतु समजेन एवढं तर नक्की तुम्हाला मी इथे सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला तुम्हाला स्वतः प्रॅक्टिस करायला सोपं जाईल. तर इथे तुम्ही ध, न, प जे काही शब्द आहेत त्याचं सर्वांना English मधून कुठले शब्द वापरायचे हे मी इथे दिलेलं आहे. त्यानंतर मी इथे तुम्हाला त्यांना उपयोग करून दाखवतो एका लाईन मध्ये का आपल्याला जसं का आपण आधीच बघितलं का क या व्यंजनामध्ये अ स्वर गेल्यानंतर त्याचं क इथे अक्षर तयार झालेलं आहे. इथे मी प्लस वगैरे चिन्ह न देता डायरेक्ट घेतलेलं आहे, कारण आपण आधीच ते बघितलेलं आहे. का कसा तयार होतो तर त्याच्यात आ हा स्वर असतो. की कसा तयार होतो त्याच्यात ई हा स्वर असतो. दुसरी वेलांटी तर तिच्यात मोठी ई असते. हे सर्व मी इथे दिलेलं आहे. सेम तसंच English ज्यावेळेस तुम्हाला का तयार करायचा आहे, क तयार करायचा आहे, तर इथे सिंगल ए घ्यायचा आहे. का तयार करायचा आहे तर डबल ए घ्यायचा आहे. कधी कधी ना इथे एक गोष्ट लक्षात ठेवा का का साठी पण इथे सिंगल एच असतो, म्हणजे के ए असं पण असते आणि काही काही वेळेला के डबल ए पण असते. पण आता जनरली के डबल ए लिहिण्याची पद्धत कालबाह्य झालेली आहे, त्यामुळे आता जनरली के एस हे लिहिले जाते. ज्यावेळेस आपण अक्षर पासून शब्द कसे तयार होतात हे बघू, त्यावेळेस आपण मी इथे सविस्तर सांगणार आहे. थोडक्यात फक्त तुम्हाला इथे हे समजून घ्यायचं आहे का कुठला स्वर कुठल्या अक्षरात गेल्यानंतर त्यापासून कसा काना मात्रा उकार हे तयार होतं, हे सर्व इथे दिलेलं आहे. तुम्ही याचाही स्क्रीनशॉट घ्या. मी खाली पूर्ण बाराखडी दिलेली आहे, त्या बाराखडीचे तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचे आहे. आता मी तुम्हाला ती बाराखडी देतो, तुम्ही त्या बाराखडीचा पूर्ण स्क्रीनशॉट घेऊन घ्या आणि त्यापासून मग वेगवेगळे अक्ष-, शब्द तयार करण्याचा प्रयत्न करा. मी आता तुम्हाला ही बाराखडी दाखवतो. बघा इथे पूर्ण बाराखडी दिलेली आहे मी, क ख ग घ पासून तर सर्व पूर्ण डायरेक्ट तीन स्लाइड मध्ये आहे ती. एक एक स्लाइडचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या, जेणेकरून तुम्हाला अगदी सोपं जाईल हे सगळ्या गोष्टी करायला. ही झाली प्ल-, पहिली स्लाइड जी न, अ, बाणाचा न पर्यंत आहे. त्यानंतर ही दुसरी स्लाइड आहे जी का त पासून तर व पर्यंत आहे, त्यात सर्व दिलेलं आहे. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊन टाका तिघ स्लाइडचा आणि त्यापासून तुम्ही प्रॅक्टिस करा का क साठी कुठला शब्द येतो, ख साठी कुठला येतो, ग साठी कुठला येतो, गा गु सगळे जे काही शब्द आहेत आपले सगळे त्या शब्दांचं सर्व इथे मी बाराखडी दिलेली आहे. ही तिसरी स्लाइड आहे. मी एक वेळेस वाटलंच तर परत रिवाइज करतो तिघ स्लाइड. ही एक नंबर स्लाइड, ही दोन नंबर स्लाइड आणि ही तीन नंबर स्लाइड. तर तुम्हाला तिघ स्लाइडचे स्क्रीनशॉट घ्यायचे आहे. पुढच्या व्हिडिओ मध्ये आपण ह्या शब्दांपासून सॉरी अक्षरांपासून शब्द कसे तयार होतात हे बघणार आहोत. त्यानंतर जोडाक्षरे कसे तयार होतात हे आपण बघणार आहोत. हे बघा, हे मी अगोदरचे जे व्हिडिओ आहेत, सात आठ जे व्हिडिओ असतील सुरुवातीचे, हे अगदी बेसिक असणार आहेत, जे की जे सुरुवात करतायत त्यांच्यासाठी. त्यानंतरचे आपण खरे व्हिडिओ जे राहतील म्हणजे आपलं टेन्स काय असतात, ऑक्झिलरी वर्ब काय असतात, हे जे सगळे आहेत हे आपण ऍडव्हान्स मध्ये पुढे बघणारच आहोत. परंतु हे सुरुवात आपली पक्की करून घ्या अगोदर, त्यानंतर मग आपण पार्ट ऑफ स्पीच घेऊ, त्यामध्ये शब्दांच्या पूर्ण जाती घेऊ आठीच्या आठी. त्यात मग तुम्हाला सगळ्या गोष्टी, कर्ता काय असतो, कर्म काय असतं, हे सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित तुम्हाला स्टेप बाय स्टेप शिकवणार आहे. त्याकरता मी सांगतो का व्हिडिओ तुम्ही सुरुवातपासून बघा. मी आधीचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, आता हा व्हिडिओ क्रमांक दोन आहे. मी प्रत्येक व्हिडिओला क्रमांक देणार आहे, त्यामुळे तुम्ही जर का सिक्वेन्स वाईज बघितले तर नक्कीच तुम्हाला English लिहिता, वाचता आणि बोलता सुद्धा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.